Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Police निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पोलीस उपनिरीक्षक सुजाता भोपे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पोलीस उपनिरीक्षक सुजाता भोपे मॅडम यांना सदर गुन्ह्यातील आरोपी हे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील फडक्या अपार्टमेंटच्या खाली आरोपी बसले असल्याची गोपनीय बातमीदारावर माहिती मिळाली. नमूद पथकाने मिळालेली बातमीप्रमाणे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील फडक्या अपार्टमेंटच्या खाली सापळा लावून गेले असता सदरचे आरोपी हे पोलिसांची चाहूल लागताच सर्वजण घाबरून पळून जाण्याचे प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव व गाव विचारलं असता त्यांनी त्यांचे नाव अनुक्रमे आदित्य रमेश भारती, वयवर्षे वीस, राहणार तिवारी गल्ली, खनबाग, सांगली; रोहित रमेश देशपांडे, वयवर्षे चोवीस, राहणार विठ्ठल कॉलनी, शामरावनगर, सांगली; इरफान जहांगीर मुल्ला, वयवर्षे एकवीस, जनता बँक, राहणार कॉलनी, शामरावनगर, सांगली; आर्यन चंद्रकांत नाईक, वयवर्षे एकोणीस वर्षे, राहणार पाटणे गल्ली, खनबाग, सांगली; योगेश धनंजय शिंदे, वयवर्षे एकोणतीस एकवीस, राहणार लालगे गल्ली, खनबाग, सांगली, बालक असे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केले असल्याचे कबूल केले. त्यावेळी त्यांची पंच पंचासमक्ष अंगझडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल असा एकूण ब्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तरी सदरची कामगिरी ही विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी केली.